आमच्या गोरे ताब्यात घ्या. अरे आमच्या गोरे ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या. अरे आमच्या गोरे मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या. त्याच्यानंतर ऑडिट करा, ऑडिट करा, ऑडिट करा, ऑडिट करा. अरे गोवा रक्षकांनो, त्याला दूध पाजा, दूध पाजा, दूध पाजा, दूध पाजा. अरे शासन प्रशासनाने त्याचा काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
प्रांत साहेब खाली या, खाली या, खाली या. आमचे गोरे मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून घ्या.
दुसऱ्यांदा केलेलं आहे आणि दुसऱ्यांदा तुमच्यावर आंदोलनाची वेळ आली आहे. काय नेमकी शेतकऱ्यांची मागणी आहे, काय परिस्थिती शेतकऱ्यांची?
आता सध्या शेतकऱ्यांची मुख्य मागणी हीच आहे की आता हे जे गोरे संगमनेरसारख्या तालुक्यात 5000 गोरे जन्माला येतात दर महिन्याला. 5000 गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं करणार काय आहे शेतकरी? आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती सगळी विस्कळीत होते याच्यामुळे. संगमनेरसारख्या तालुक्यात दर रोज एक 8 ते 10 लाख लिटर दूध उत्पादन होतं. त्या 8 ते 10 लाख लिटरच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे एक 3.5 कोटीच्या आसपास दररोज जातात. 100 कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला 1000 कोटीचा व्यवहार आहे हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा, जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळलेली फुललेली सगळी जी दिसते म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे. तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इथली ही संपून इथं बकालता येईल. जे आपण विदर्भ मराठवाड्यातली शेतकऱ्यांची घरं पाहा जाऊन त्यांचं आयुष्य बघा, आत्महत्या करतायत, ती तीच परिस्थिती या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल. त्यामुळे हा फार जेन्युइन मुद्दा असल्यामुळं प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबांनो लक्ष घाला, त्यांनी लक्ष न दिल्यामुळे आज आम्ही 100 गोरे घेऊन आलोय आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात 1000 गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल <coughs> सॉरी, त्या अधिवेशनात विधान भवनावर पण जाणार.
गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे कायद्यात सुधारणा करावी अशी तुमची मागणी आहे. नेमका या कायद्याचा काय परिणाम नेमका हे सगळ्या भाकड जनावरांवर?
पालनपोषण?
झाले काय, या कायदा झाला 2015ला, तो 15ला झाल्यानंतर आता 2025 उजाडले. 10 वर्षातल्या भाकड गाया गेल्या कुठं बरं? त्या सर्रास कापल्या गेल्यात. अंतुले कुठे आहेत? जोरशी गोरे ते सर्रास कापले गेलेत. आणि हे जग जाहीर आहे, ओपन सिक्रेट आहे, ते काही चोरून लपून नाही त्याच्यात. इथं लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते, कारण की ते त्या काळात विकले जात होते. परंतु 2015ला बदल केल्यानंतर याच्यात जर ते हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक 5-6 प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात, आणि तिथून पुढे हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता. पण तो तितका गंभीर त्यावेळेस झाला नाही, कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं. उलट याच्यात तुम्हाला सरकारचा हात दिसतो की बुवा ह्या प्रायव्हेट लोक पोसायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं, आणि त्यामुळं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे. आम्ही वारकरी संप्रदायावाली मंडळी सगळी, मी गेल्या 2 महिन्यात दोनदा पंढरपूरला जाऊन आलोय. सगळी मंडळी अशीच आहेत एकादशीला पंढरपूरला जाणारी. तर आम्ही काही कुठल्या जीवाच्या हत्येचं समर्थन कधीच करत नाही. आमचं म्हणणंच हे आहे की बाजारभावाप्रमाणे सरकारने यांचे पैसे द्यावे शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जतनाची पण व्यवस्था करावी. आमचं म्हणणं हे आहे, आमचं काही गोरक्षक आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडण, ते गाया कुठं मारून राहिलेत म्हणून आमचं भांडण आहे. म्हणून म्हणते गोरक्षक पण गोभक्षक येते, असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय. त्याच्यामुळं त्यांना आवर घालावा हे म्हणणं आहे आमचं. आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्यावं. म्हणजे आजही आम्ही जे आग्रह धरलाय ते 100 गोरे टॅग करून घ्यायचे, मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत. परत आम्ही पाहायला येणार. जसे आम्ही मागचे 11 गोरे आज विचारतोय कुठे नाही आहेत त्यांच्याकडं, 4च आहेत, उरलेले कुठे आहेत? आम्ही म्हणतोय करा आता गोवंश हत्याबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल, प्रशासनावरच करायला लागतील, आता या अधिकाऱ्यांनाच करायला लागतील. काय केलं यांनी ते गोरे किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळा चालकावर करावे लागतील, नगरपालिकेने तिच्या ताब्यात ठेवले असतील त्यांच्यावर करावे लागतील. तर आमची मागणीच ही का आता यांच्यावर गुन्हे दाखल करा, कारण यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये. ती व्यथा कळावी यासाठीच हा सगळा संघर्ष आहे आमचा.
मावशी या पुढे या. तुम्ही स्वतः गोपालक आहात, शेतकरी आहात. काय तुम्हाला रोजचं दैनंदिन तुम्हाला काय काय काम ते पालनपोषण करताना करावं लागतं आणि हे सगळी परिस्थिती निर्माण झाल्याने काय परिणाम शेतकऱ्यांवर होतो?
सुरुवातीला तर शेती करायचं म्हटलं तर महिलांना देखील शेती करावी लागते. खुरापण्यापासून असू द्या, नांदणीपर्यंत असू द्या, कोणतेही काम असू द्या, शेतीला महिलांना शेती ही करावीच लागते. असं नाही का महिला म्हणजे घरातलं काम करण्यासाठी आहे, तर त्यांना शेती व्यवसाय देखील करावा लागतो. त्यानंतर जो आहे दुसरा व्यवसाय जो आहे त्याला जोडून जो धंदा आपण करतो, दूध व्यवसाय जो आहे, दूध व्यवसाय हा आपल्याला करणं खूप गरजेचं झालेलं आहे. कारण शेतीवरती तुम्ही बघितलेलं आहे, शेतीचा मालाचा भाव भेटत नाही, शेताला जे लागणारी खतं आहेत त्यांचे बाजार वाढत चाललेला आहे, शेतीमालाचा मात्र बाजारभाव कमी होत चाललेला आहे. त्याचप्रमाणे दुधाचा देखील तसंच झालेलं आहे, दुधाचा बाजार मात्र कमी होत चाललेला आहे, पण त्यासाठी लागणारे गायांसाठी लागणारे खाद्य मात्र त्याचे भाव वाढत चाललेला आहे. तर शेण फक्त आपल्या महिलांच्या म्हणजे शेतकऱ्याच्या ताब्यात पडतो. आणि जोपर्यंत जेव्हा गायांच्या धारा काढण्यापासून संध्याकाळी चारा टाकण्यापर्यंत, म्हणजे गाया जोपर्यंत व्यवस्थित होत नाही, त्यांचे पोटं व्यवस्थित भरत नाही, तोपर्यंत घरात मात्र महिला लक्ष देत नाही. कारण की घरात जर लक्ष द्यायचं म्हटलं तर गाया खूप मोठ्या मोठ्याने हंबरतात. आपण तरी सांगू शकतो, पण त्या मुख्य जनावर आपल्याला नाही सांगू शकत, पण ओरडतात ना तरी, तर ते ओरडत असताना तेव्हा जे त्यांची जे वेदना आहेत त्या आपल्याला कळतात. आणि त्या वेदना ज्या आहेत ना सर, तर त्याची खूप गरज आहे.
त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. कारण की आता सरांनी म्हणजे जो कायदा आलेला आहे आपल्याला, आपण म्हणत नाही तो कायद्यात तुम्ही चुकीचा केलेला आहे, पण त्या कायद्यात सुधारणा करणं, कोणत्याही गोष्टीचा कायदा करताना आम्ही छोटे आहेत, छोटे विचार करणारे व्यक्ती आहोत, आम्ही तुमच्यासारखे महान विचार करणारे व्यक्ती नाही, परंतु आम्हाला जेवढं सुचतं की एखादा कायदा जर केला तर त्याच्या पाठीमागे उपाययोजना देखील केल्या जातात. तर तुम्ही याचा विचार केला का? जेव्हा कायदा करताना तुम्ही शेतकऱ्याचं काय नुकसान होणार आहे याच्यावरती कधी तुम्ही चर्चा केलीत का? तर त्या संदर्भात चर्चा करावं. कारण महिला म्हणून आम्ही जेव्हा दुधाच्या धारा करतो, दुधाचा बाजार घेतला तर दुधाचा बाजार परवडत नाही, दवाखान्याचा मात्र खर्च अनेक असतो, आणि मग ह्या जनावरांचं करायचं काय, या विषयावरती खूप मोठा प्रश्न आहे सर. त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की तुम्ही या प्रश्नावरती खरंच सर आम्हाला विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्या.
फारेस्टात गेलो होतो, 25 महिला होत्या. त्या वेळाला दुपारची सुट्टी झाली आम्हाला. साहेब लोक म्हणे तेवढे लावून या, तर आम्ही गेलो. साहेब म्हणे तेवढे लावा, आम्ही म्हणलो आम्ही नाही लावणार. तर ते आम्हाला वास सुटला, आम्हाला जेवण सुद्धा दुपारा गेलं नाही. चक्कर आली आमच्या बायला एका, ती पडली. तर आम्ही उठवली, तिला गोळी दिली, ती तयार झाली. पुन्हा सवसांची झाडं लावा सुद्धा केली ती आम्ही.
काय होतं मात्र तिथं, काय तुम्हाला काय दिसून आलं, कशामुळे असं?
काय निदर्शन, काय पाहिलं?
आम्ही गोरी भरेल असे खोंगळीला टाकेल. मग आता मंजूरदाराला ते करणंच आहे ना, भाकर बांधून जायची, ती जीर खावा कशी. मग आम्ही असे तोंड बांधले, नंतर ते झाडं लावले. त्याच्यामुळं मग साहेब म्हणे मावशे आजी हात धुवा आणि जेवाय सुटा. म्हणलं आम्हाला काही जेवायचं नाही दुपारा. आमच्या भाकरी अशाच पिशीत होत्या बा, अशा भाकरी बांधून आणल्या होत्या आम्ही बा, असं आहे. त्याच्यामुळं आम्ही म्हणतो व्यवस्था करावा, आमचं हे म्हणणं आहे. डोंगराला गेलं म्हणजे माणूस शेतीत जातच ना, डोंगर असे ना शेती का ते काही हे आहे का मग.
तुम्ही विचारला होता की बा गोवंश 2015च्या कायद्यात बदल केला पाहिजे का? मी तर तमाम शेतकऱ्याच्या वतीनं विनंती करतो की 2015च्या गोवंश कायद्यामध्ये बदल केला पाहिजे, निश्चित बदल केला पाहिजे. जर या संघटनेचं म्हणणं आहे, एका हिंदू संघटनेचं काहींनी असं न्यूजमध्ये आम्ही वाचलं की जर्सी गाईची पैदास ही डुक्कर आणि गाढवापासून झालेली आहे. तर मी निश्चित माझं जो वैयक्तिक मत आहे आणि शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो की जर्सी गाई या कायद्यातून वगळावी, जर्सी गाई या कायद्यातून वगळावी. गीर गाय असेल, या ठिकाणी गावठी गाय असेल, खिलारी गाय असेल, कोणतीही बाकीची गावठी गाय असेल, या गायांच्या बाबतीत जो कडक कायदा करता येईल तो कडक करावा.
दुसरीकडे मोठा पोलीस बंदोबस्त देखील प्रशासनाच्या वतीने तैनात करण्यात आलेला आहे. तर ही जनावरे जी आहेत ती.
कारण या कायद्याला आम्ही सर्व सहमती आहोत. आमच्याकडे शेतकऱ्यांकडे जर गावठी गाय असेल तर तो कसायाला किंवा खाटकाला विकत नाही, तर तो ते आनंद देतो. आनंद म्हणजे फुकट देतो, तर म्हणजे एखाद्या पाहुण्याला किंवा दुसऱ्याला फुकट देतो. पण ह्या जर्सी गायांचं करायचं काय, या जर्सी गोऱ्यांचं करायचं काय? निश्चित 2015च्या कायद्यातून ह्या जर्सी जनावरांना वगळावं अशी आमची ठाम भूमिका आहे.
आमचे गोरे ताब्यात घ्या, ताब्यात घ्या, ताब्यात घ्या. देवेंद्र फडणवीस संगमनेरमध्ये या.
तरीही शासन ठोस निर्णय घेत नसल्याने आता शेकडोंच्या संख्येने ही जनावरं शेतकऱ्यांनी या ठिकाणी आणलेली आहेत आणि
आमचे गोरे ताब्यात घ्या. शेतकरी एकजुटीचा.